अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आहे 5 एप्रिल 2024 आणि आज पापमोचनी एकादशी आहे. प्लस आज गुरुमाऊलींचा अभिष्ट चिंतन सोहळा म्हणजेच त्यांचा आज वाढदिवस आहे. तर आणि त्याच्यानंतर आज गुरुचरित्र पारायणाची माझी सांगता पण होती. तर नैवेद्य यात्री मी सकाळीच करून घेतलं आणि त्याच्यानंतर केंद्रातून आरती होऊन आले. तर खूप छान पारायण झालं आणि सांगता नैवेद्य आरती पण खूप मस्त झाली. म्हणजे मनासारखं झालं कसं आपल्याला चांगलं वाटतं, तर जसं खूप छान झालं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा, गुरुमाऊली हे महाराजांचाच एक अवतार आपण मानतो आणि त्यांनी कोणतीही गोष्ट सांगितली, कोणतीही त्यांनी काही आपल्याला सेवा जर सांगितली आणि आपण ती सेवा जर केली तर आपले नक्कीच कामं आपले होतात, आपले प्रश्न मार्गी लागत असतात. कारण एक स्वामीच त्यांच्या तोंडातून बोलत असतात, त्यांच्याकडून जे काही कार्य करून घ्यायचे असते ते स्वामी करून घेत असतात. त्याच्यामुळं आपल्याला जर काही अडीअडचण असेल तर आपल्याला गुरुमाऊलीकडे जाऊन आपण त्यांच्याकडून प्रश्न उत्तर आपले करून घेतले आणि सेवा जर तशी केली तर तुम्हाला 100% खात्री तुम्हाला खूप चांगला अनुभव येतो. तुम्ही नाईट सेवेला जा, तुम्हाला नाईट सेवेला मी मागच्या वेळेस गेले होते, तुम्हाला सांगितलं होतं कसं सेवा करतात, काय करतात. तर खूप खूप अनुभव येतो त्या सेवेचा पण. आणि त्या नाईट सेवेला जर आपण गेलो तर माऊलीचं खूप छान दर्शन होतं. माऊली प्रश्न उत्तर जे करतात तर आपले पण प्रश्न आपण त्यांना विचारू शकतो आणि मग ते सेवा देतात आणि ती घरी आल्यावर मग ती सेवा पण करायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पापमोचिनी एकादशी आज आहे. 15 दिवसाला, प्रत्येक 15 दिवसाला एक एकादशी येते, म्हणजे महिन्यातून 2 एकादशी येतात. पण एकादशीच्या दिवशी कोणती सेवा करायची, तुम्हाला खूप वेळ सांगितलेले मी की तुम्ही एकादशीचा उपवास करा किंवा नका करू. आपण म्हणतो एकादशीचा उपवास केला पाहिजे, येता जाता चरा पण एकादशी करा असं त्याची म्हण आहे. पण बऱ्याच वेळेस आपण नाही करत. आपल्याला असं वाटतं की म्हणजे खूप उपवास येतात किंवा कोणाला तब्येतीनुसार नाही जमत एकादशी करायला, उपवास करायला, त्याच्यामुळे जास्त उपवास कोणी नाही करत. तर उपवास करा किंवा नका करू, उपवास धरण्याला महत्त्व नाही, सेवाला महत्त्व आहे. तर आज खूप खूप पवित्र दिवस आहे आजचा. तुम्हाला जर होत असेल तुम्ही सेवा ही नक्की करा. उपवास धरला असो किंवा न धरला असो, ही सेवा मात्र नक्की करा. 7 पिढ्यांची दरिद्रता तुमची जाईन, तुम्हाला 7 पिढ्यांचे पितृदोष काय असतील ते तुमचे दूर होतील. तुमच्या ज्या आयुष्यात जे काही प्रश्न आहेत, जे दुःख आहे, जे संकट आहे ते सगळे दूर होतील. अतिशय प्रभावी ही सेवा आहे. बघा, मोठाल्या ग्रंथ जे असतात ना त्याचे पारायण आपल्याकडून सहसा होत नाही, पण गुरुमाऊलींनी खूप खूप छान आपल्याकडून आपल्यासाठी सेवा आणलेल्या आहेत. त्या म्हणजे छोटाले ग्रंथ आपल्यासाठी 700 श्लोकी ग्रंथ तयार केलेले आहेत, जेणेकरून त्यांना पण माहिती आहे की आता कामं असे लोक बिझी झाले आहेत की त्यांच्याकडून सेवा करणं शक्य नाही. पण आपण जे छोट्याले ग्रंथ जे आहेत ना ते आपण रोज नाही पण आपण 15 दिवसातून एकदा वाचू शकतो, महिन्यातून एकदा वाचू शकतो, आठवड्यातून एकदा वाचू शकतो. तर स्वामीचरित्र सारामृत कसं रोज ज्यांना कोणाला सेवा होत नाही त्यांनी ते गुरुवारी वाचतात, म्हणजे आठवड्यातून एकदा पूर्ण ग्रंथाचं पारायण करतात. की ज्यांना होतं ते रोज 3 अध्याय वाचतात. तसंच 15 दिवसातून एकदा एकादशी येते, तर एकादशी दिवशी तुम्ही श्रीमद संक्षिप्त भागवताचं पारायण नक्की करा. अतिशय प्रभावी सेवा आहे. बघा किती कठोर पितृदोष असो तुमचा तो पितृदोष दूर होतो. आणि 700 श्लोकी ग्रंथ आहे, एक दीड तास म्हणजे जास्तीत जास्त 1.5 तासात तुमचा तो ग्रंथ वाचणं होतो. पण त्या ग्रंथाची पात्रता इतकी आहे की तो ग्रंथ आपण जर आपल्या घरामध्ये त्याची सेवा जर केली आणि तुम्हाला किती पितृदोष असो, बघा तुम्ही स्वामींची कितीही सेवा केली तुम्हाला पितृदोष असेल तर स्वामी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही, कारण तुमच्याकडून पितरांची सेवा तुमच्याकडून होत नाही आहे. पितरांची सेवा तुम्ही करा. महाराज आपले सांगतात की स्वामी की पितरांची सेवा जर केली तरच मग मी तुम्हाला आशीर्वाद देऊ शकतो, मी तरच तुमच्या पाठीशी उभा राहू शकतो. कारण पितरांची सेवा करणं खूप खूप महत्त्वाचं असतं, तरच तुमच्या कोणत्याही कामामध्ये कोणत्याही तुम्हाला कार्यामध्ये यश येत असतं. तुमच्या घरामध्ये अडीअडचणी तुमच्या येत नाही. आपण जर आपल्या घरामध्ये कोणाचे लग्न होत नसतील, मूलबाळ होत नसेल, कोणत्या कामात अडीअडचणी येत असेल, सतत घरात विनाकारण भांडणं तणणं होतात, तर याचा अर्थ असा असतो की आपल्याला प्रखर पितृदोष आहे. पितरांची काही ना काही आपल्याकडून सेवा राहिली आहे, पितरांचं आपण काही ना आपल्याकडे काहीतरी ऋण त्यांचं आहे. कारण पितरांच्या जे आपले पित्र असतात ना, मग तुम्ही असं म्हणता की आपले मागचे जे पित्र असतात म्हणजे आपले पंजोबा, त्यांचे वडील, म्हणजे लांबचे पितृदोषसुद्धा आपल्याला लागत असतात, कारण आपण त्यांचे वंशज आहोत. आणि त्यांची सेवा करणं, त्यांची मनोभावे, त्यांची वेळेवर आठवण काढणं आपलं कर्तव्य असतं, पण आपण करत नाही. फक्त जे काय पितरांचा जो पंधरवाडा येतो त्यावेळेस आपण फक्त त्यांना जेव घालतो बाहेर महिन्यातून एकदा, इतर वेळेस आपण त्यांची आठवणही काढत नाही. असं नाही करायचं. आपण त्यांना बघा तुम्हाला हो न हो पण 15 दिवसातून एकदा संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण तुम्ही नक्की करत जा. तुमच्या पितरांना गती मिळते. तुमच्या पितरांना गती जर मिळाली की तुम्हाला मग ते परेशान करत नाही, तुम्हाला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पितरांचा आशीर्वाद जर आपल्या पाठीशी जर असेल ना तर मग आपलं देवसुद्धा आपलं काही वाकडं करू शकत नाही. इतकी प्रभावी ही ह्या ग्रंथाची सेवा आहे. तर तुम्हाला प्रत्येक वेळेस मी सांगत असते की तुम्ही एकादशीचा उपवास करा किंवा नका करू, पण भागवताचं पारायण तुम्ही नक्की करा. बघा तुम्हाला पितृदोष, खूपच पितृदोष आहे आणि तुम्ही काही केल्यानं तुमचा पितृदोष जात नाही. तुम्ही सलग तुम्ही 7 किंवा 11 पारायणं याची करा प्रत्येक एकादशीला, प्रत्येक एकादशीला.
सलग म्हणजे एका सोयीनं एकही एकादशीला खंड न पडता. आडी अडचण जर आली तर ती साहजिक आहे, ती एकादशी सोडून द्या, पण सरळ एका सोयीनं तुम्ही 15 दिवस होत नाही एकदा, म्हणजे महिन्यातून 2 पारायण होतील तुमचे. 7 अगोदर 7 करा, नंतर त्याच्यानंतर 11 करा, तुम्हाला खूप खूप जास्त फरक पडेल. पण पारायण संपे होईपर्यंत तुमचे जे काही दोष आहेत ना ते बरेच प्रमाणात कमी होते, तुम्हाला ते जाणवायला लागेल. इतकी प्रभावी ही सेवा आहे आणि खूप सोपी आहे, जास्त काही अवघड नाही आहे. खूप छोटासा ग्रंथ आहे तो, इझिली तुम्ही वाचू शकता. धार्मिक दुकानात किंवा केंद्रानुसार तुम्ही तो ग्रंथ आणून घ्या, तुम्हाला कुठेही तो मिळून जातो इझिली. तर छोटा ग्रंथ म्हणायचं, छोटा ग्रंथ बरोबर देतात ते, तर तो ग्रंथ आणायचा आणि त्याची सेवा करायची. खूप खूप प्रभावी हा ग्रंथ आहे, नक्की तुम्ही त्याची सेवा करा. कसा वाचायचा, काय करायचा त्याची पूर्ण माहिती ग्रंथामध्ये पण आहे आणि आपल्या चॅनलवर पण त्याची व्हिडिओ आहे, तर तो पण व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यात पूर्ण माहिती आहे की तुम्हाला ग्रंथ कसा वाचायचा, ग्रंथ दिसायला कसा दिसतो. तर नक्की हा ग्रंथाचं पारायण दिवसभरातून कधीही करू शकता, खाऊन पण करू शकता तुम्ही, असं नाही की खाऊन नाही, खाऊन जमेल का, तुम्ही कधीही करू शकता, खाऊन पिऊन पण हे पारायण करू शकता. तुम्हाला माहितीच नाही आहे तुम्ही आज खाऊन पण करू शकता, पुढच्या वेळेस तुम्ही सकाळी सकाळीच त्याची सेवा करून घ्यायची. तर नक्की करा बघा, 15 दिवसातून एकदाच, फक्त एकदा, पण सगळ्या आयुष्यातल्या सगळ्या अडीअडचणी दूर होतील. 7 पिढ्यांचे पितृदोष असतील ते सुद्धा तुमचे दूर होतील आणि 7 पिढ्यांपर्यंत तुम्हाला पितृदोषातून मुक्तता मिळेल, इतकी प्रभावी ही सेवा आहे. तर नक्की करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.